हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तीन ऑक्टोबर पासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये नवरात्री हा उत्सव अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीचा उत्सव हा दुर्गा देवीला समर्पित असतो आणि नऊ दिवस दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तर या नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची आराधना, पूजा आणि उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे. तर ही नऊ रूपं ऊर्जा आणि शक्तीच्या देवता मानल्या जातात. अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केलं. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावरती विजय मिळवला आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय शुभ असतात आणि या काळामध्ये अनेक सेवा, उपासना आणि उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये कधीही तुम्हाला घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि फक्त चोवीस तासातच आपल्या घरातल्या सर्व अडचणी, दुःख, संकट, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि या काळात जर तुम्ही मातेचा विशेष आशीर्वाद घ्यायचा असेल तर नवरात्रीच्या या काळात काही वस्तू खरेदी करणं हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं असतं. नवरात्रीच्या या काळामध्ये वस्तू घरात खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आनंद हा नांदत असतो आणि घरातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात आणि देवीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जर तुमच्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून सुद्धा पैसा येत नसेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतील, घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होत नसेल, तुमच्या घरामध्ये स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर सतत तुम्हाला वारंवार आर्थिक समस्या किंवा पैशांच्या अडचणी येत असतील तर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला काही वस्तू मी सांगणार आहे तर त्या तुम्हाला घरी घेऊन यायच्या आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवरात्रीचा हा सण स्वच्छता आणि सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असेल त्या घरामध्ये सात्विकता असते आणि तिथेच देवी लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला संपूर्ण नवरात्रीमध्ये आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ ठेवायचं आहे. घराचा प्रत्येक कोपरा हा नेहमी स्वच्छ असावा, कारण देवी दुर्गा तुमच्या घरामध्ये नऊ दिवस वास करत असते आणि या नवरात्रीच्या काळामध्ये दुर्गा देवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक हे चिन्ह आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे चिन्ह तुम्ही कुंकवाने किंवा हळदीने सुद्धा काढू शकता. असं म्हटलं जातं की दारावर स्वस्तिक लावल्यामुळे संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता येते आणि आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते. आणि म्हणूनच तुम्ही अजून सुद्धा स्वस्तिक काढलेलं असेल तर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक हे तुम्हाला काढायचं आहे. आता आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये कोणत्या वस्तू आणायच्या आहेत हे आता तुम्हाला मी सांगणार आहे. त्यापैकी तुम्हाला ज्या वस्तू आणणं शक्य होईल त्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत. यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर नवरात्रीच्या निमित्ताने ते आणणं अत्यंत शुभ असतं. नवरात्रीमध्ये तुळशीच्या झाडाची पूजा केल्यामुळे देवी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येत असते. कुटुंबावर येणारं सर्व संकट विघ्न टळत असतात आणि घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होत असतात. आणि म्हणूनच जर तुमच्याही घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर ते तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे आणि त्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे चांदीचं नाणं. धार्मिकदृष्ट्या नवरात्रीच्या दिवसांमध्ये चांदीचं नाणं घरी आणणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर हे देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये या नाण्याची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि पैशाची कमतरता घरामध्ये कधीच भासत नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे देवी लक्ष्मीचं चित्र किंवा मूर्ती. तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीची मूर्ती नसेल, फोटो नसेल तर तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीचं चित्र किंवा मूर्ती जी आहे तर ती घरी आणायची आहे. नवरात्रीच्या काळामध्ये ही मूर्ती आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. देवी लक्ष्मीला दुर्गे देवीचं रूप मानलं जातं आणि तिच्या पूजेने घरामध्ये सुख समृद्धी येत असते. त्याचप्रमाणे आर्थिक समस्यापासून सुद्धा मुक्ती मिळत असते. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे सोळा शृंगाराचं साहित्य. नवरात्रीमध्ये दुर्गाला सोळा शृंगार अर्पण करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. तर हा सोळा शृंगार अर्पण केल्यामुळे अखंड सौभाग्य प्राप्त होतं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सोळा शृंगाराच्या वस्तू घरी आणायच्या आहेत आणि त्या एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला तुम्ही तिची ओटी भरून त्यामध्ये द्यायच्या आहेत. असं केल्यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्ती होईल आणि तुमच्या पतीची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होईल. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. दुर्गा मातेची पावलं घरी आणणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर ही पावलं धातूची असावीत आणि त्याची देवघरामध्ये मांडणी करून रोज पूजा करायची आहे. त्यामुळे भक्तांवरती मातेचा आशीर्वाद राहतो आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप प्रगती होत असते आणि त्या व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश मिळून संपूर्ण गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होते. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कलश. आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या पूजेसाठी कलशाचं महत्त्व आहे. तर आपल्याला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एक कलश जो आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. तर या काळामध्ये हा कलश खरेदी करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. मग हा कलश तुम्ही पितळेचा, सोन्याचा किंवा चांदीचा सुद्धा घरी आणू शकता.
यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे हळद. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपल्याला हळद खरेदी करून घरी आणायची आहे आणि ती पूजेमध्ये ठेवायची आहे. हळद ही लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि हळद खरेदी केल्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे आकर्षित होते आणि स्थायी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये ती वास करत असते. आणि म्हणूनच आपल्याला थोडीशी हळद जी आहे तर ती खरेदी करून आणायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून त्या हळदीची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर पुढची वस्तू ती म्हणजे मीठ. मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला थोडंसं का होईना मीठ आपल्या घरामध्ये आणायचं आहे आणि त्या मिठाची पूजा करून आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने सुद्धा लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती आपल्याला कमी पडत नाही. ज्या काही वस्तू तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर या वस्तू नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला खरेदी करायच्या आहे. सांगितलेल्या सगळ्याच वस्तू तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल तर यापैकी तुम्हाला जी वस्तू शक्य होईल तुमच्या यथाशक्तीनुसार ती वस्तू तुम्हाला घरी खरेदी करून आणायची आहे. तर चला, झालेली सेवा ही मी माता दुर्गे देवीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.